नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Recipe House मध्ये. तर आजची recipe आहे ती खास लहान मुलांसाठी, जी की शरीराला खूप पौष्टिक आणि झटपट अशी तयार होणारी आहे. तर चला वळूया आपल्या आजच्या रेसिपीकडे. इथे एक मी बाऊल घेतला आहे, त्यामध्ये घेते चार चमचे ज्वारीचं पीठ. चमचा जो आहे तो पोह्याचा चमचा याने मी माप घेतले. त्यानंतर घेते एक चमचा गव्हाचं पीठ आणि एक चमचा बेसन पीठ. आता प्रमाण जे आहे तुम्ही याच पद्धतीने घ्यायचं आहे. जर या पद्धतीने घेतलं तर तुमचं जे धिरडं बनणार आहे ते तव्याला चिकटणार नाही. यामध्ये टाकते थोडेसे जिरे, वन फोर्थ चमचा हळद, थोडीशीच हळद टाकायची आहे, चवीनुसार मीठ. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एवढं साहित्य आपल्याला पिठामध्ये टाकायचं आहे. तर खूप टेस्टी असे धिरडे यापासून तयार होतात आणि लहान मुलं याला खूप आवडीने खातात. यामध्ये आता लागेल असं पाणी टाकून याचं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. इथे आता आपलं बॅटर तयार झालेलं आहे. चला तर आता मग धिरडे बनवायला घेऊया. ते मी गॅसवरती तवा ठेवला होता, आता तो गरम झाला आहे आणि त्यावर टाकते थोडंसं तेल. यावर बॅटर टाकते. ज्वारीचं धिरडं हे खूप पातळ पण नाही बनवायचं आणि खूप जाड पण नाही बनवायचं. आता याला मी गोल करून घेते. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि एक मिनिटानंतर असं याच्या कडेने तेल सोडायचं. दोन मिनिट झालेत, आता धिरडं आपलं खालून भाजले. दोन मिनटं खालच्या साईडनी पण धिरडं भाजू द्यायचे. आता इथं दोन मिनिट झालेत आणि आपलं धिरडं जे आहे ते तयार झालेलं आहे. मस्त असा ब्राऊन कलर आलेला आहे. डिशमध्ये काढून घेते. तर इथे आपलं खुसखुशीत आणि खमंग असं ज्वारीच्या पिठाचं धिरडं तयार झालेलं आहे. तर गरम असतानाच हे छान लागतं खायला. इथे मी रुद्रला टेस्ट करायला देते.
कसं आहे रुद्र, कसं आहे? यमी.
रुद्रांशकडून तुम्हाला कळलंच असेल की धिरडं कसं झालंय. तर तुम्हाला ही recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये.